मी बघतो खूप लोक गड किल्ल्यांवर जातात, फोटो काढायला, मस्तपैकी चिल करतात. महाराजांवर प्रेम आहे त्यांचं, नो डाऊट, त्यांच्या प्रेमावरती मी डाऊट नाही घेते. पण कुठेतरी ना आपण किल्ल्यावरती, गडांवरती जातो, आपण फोटो काढण्यामध्ये ना त्या मुमेंट मिस करून जातो. आपण फोटो काढण्याच्या नादात ना त्या मुमेंटकडे लक्ष राहत नाही. मी जेव्हा महाराजांच्या गडावरती होतो, पद्मदुर्गावरती, तिकडे ज्या तोफा आहेत, तिकडे जी माती आहे, तिकडे ज्या भिंती आहेत, त्या भिंतींना हात लावून मी असं इमॅजिन करत होतो की आपल्या महाराजांनी, आपल्या महाराजांच्या मावळ्यांनी तिथे स्पर्श केला असेल. ते त्या टायमाचं लोखंड, त्या टायमाचे ते तोफ, त्या टायमाच्या भिंती, इथे बसून महाराज काही तर काही बोलले असतील. या खिडकीतनं वाकून महाराजांनी तो निश्चय केला असेल की आपल्याला काही करून हा किल्ला जिंकायचा आहे. आणि हे सगळं फील आहे ना, खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ना जोडून ठेवतं महाराजांसोबत. गडावरती गेल्या गेल्या तिकडे लिहिलं होतं की इथल्या प्रॉपर्टीला इथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करणं किंवा इथे काही करणं कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. असं तुम्हाला वाटतं का रे, एखाद्या गडासाठी आपले जे पॉलिटिशियन्स आहेत यांना किती सिम्पल असू शकतं की एखाद्या गडाचं बांधकाम करायचं आपल्याला आणि तो गड आपल्याला नव्याने उभा करायचा आहे. किती कठीण असेल एखादा गड नव्याने उभं करणं. म्हणजे जर पद्मदुर्गासारखा गड आपण विचार केला, आज तुमच्याकडे इतकी शक्ती आहे, इतकी पावर तर आहे की तुम्ही सत्ता चालवता. आता महाराजांचा पिक्चर रिलीज होतोय, त्याच्यामध्ये लावणी नृत्य दाखवलं गेलं, तर त्याच्यासाठी ज्या प्रकारे आंदोलनं केली गेली महाराजांवरचं प्रेम दाखवण्यासाठी, ही आंदोलनं किंवा ही पॉवर गड संवर्धनासाठी का नाही यूज होते? जे अनधिकृत बांधकाम होतं गडांवरती आपल्या, म्हणजे आधी नव्हतं ते अचानक दिसतं, ह्याला अडवण्यासाठी का नाही या पॉवरचा यूज होते मला कळत नाही. म्हणजे पद्मदुर्गसारखा जो किल्ला आहे त्याचं पुनर्बांधणी करून मग तो पर्यटन स्थळासाठी मोकळा केला, त्याचं संवर्धन करण्यासाठी एक समिती नेमली. असेच प्रत्येक जितके पण गड आहेत त्यांचं सेम सेम गोष्ट केली तर किती सुंदर असेल आणि हे किल्ले जपले जातील. हे एवढं कठीण नाही आहे आजच्या काळामध्ये. आजच्या काळामध्ये हे मोठे मोठे बिल्डर्स वगैरे आहेत, त्या अख्ख्या बिल्डिंगी उभ्या करतात 100-100 मजल्यांच्या. तर ह्या गोष्टी इतक्या कठीण नाही आहेत रे. आपण कुठल्या जगात राहतोय, आपण काय करतोय मला कळतच नाहीये. त्या डायरेक्टर भाऊंनी मूवी रिलीज केलाय, म्हणजे रिलीज करताय छावा, इतका सुंदर मूवी आहे, त्यांनी अभ्यास केलेला आहे त्या गोष्टींबद्दल. मलाही प्रश्न येतो, मी पण बरेच व्हिडिओ बघतो की जे ते बुऱ्हाणपूरचं जे लढाई होती तेव्हा महाराजांचं वय होतं 20, बरोबर? तर त्या 20 वयात महाराजांनी खरंच लेझिम खेळलं नसेल का? आणि जर खेळलं असेल तर मग त्यात चुकीचं काय?
है ना? म्हणजे ते एक आपलं म्हणजे एक ते काय म्हणतात त्याला, जुन्या काळातलं नृत्य आहे आणि ते काय असं निंदनीय असं तर नाही, ते सन्माननीय गोष्ट आहे ती. जर महाराजांनी केलं जरी असेल तर त्यात वावगं काय, प्रॉब्लेम काय? हा आक्षेप इतका का घेतला जातोय? छोट्या छोट्या गोष्टींमुळे पिक्चर का अडवला जातोय? काय रिझन काय असू शकतो? आज हा पिक्चर मी तुम्हाला सांगतो, थिएटर फाडून पिक्चर निघणार आहे हा. कितीही कोणी प्रयत्न केला पिक्चरला अडवायचा तरी. आज ते जे कोण मॅडॉकवाले आहेत त्यांनी इतकी जिगर दाखवून महाराजांबद्दल बऱ्याच गोष्टी बोलल्या गेल्या आहेत आणि महाराज आपले बाहेर देशात पण पोहोचतील या पिक्चर मार्फत. का गरजेचं आहे, इतक्या मोठ्या पडद्यावर पिक्चर येतोय ना, महाराज खूप पुढे जातील. पण असं काय आहे की हे सगळे मध्ये येत आहेत आडवे. आणि हास्यास्पद गोष्ट ही आहे की हे मध्ये येणारे, आडवे येणारे, पुढे येणारे, प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम करणारी लोक पण आपलीच. आणि तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगतो आणि सिरियसली सांगतो की ह्याच्यावरती जर तुम्ही आवाज उठवला, पण एक लेवलच्या पुढे जर तुम्ही आवाज उठवला ना, तर मग अशी काही लोकं आहेत जी तुमचा आवाज बंद करण्यासाठी शेवटच्या टोकापर्यंत जाण्याची ताकद ठेवतात. तुम्ही जे सपोर्ट करताय त्या गोष्टींना आणि ते जरा जास्त व्हायला लागलं ना, मग ते काहीही करून तुमचं नुकसान करायची ताकद ठेवतात. त्यांच्याकडे माणसं आहेत, त्यांच्याकडे अशा काही गोष्टी आहेत जे तुमच्या विरोधात वापरलं जाईल. म्हणजे तुमच्या पोस्ट, तुमच्या व्हिडिओज, त्याच्यावरती येणाऱ्या कमेंट्स, येणाऱ्या धमक्या, या गोष्टी मी ज्यांनी हे भोगलंय ना ते माझ्यासमोर बोललेत, ही गोष्ट व्यक्त केली त्या लोकांनी. ते बोलतात की भाऊ कसं आहे, आपण ट्राय करायला गेलो ना तर आपलीच लोकं रस्त्यात येतात, करायचं काय? मी असं नव्हतो आधी, पण काय माहिती आहे का, महाराजांचं नाव, महाराजांना मी जास्त कनेक्ट फील करतो रे. मला असं काहीतरी होतं, म्हणजे मी मस्करी नाही सांगत की आज मी महाराजांचा मावळा असतो ना त्या टायमाला, महाराज मला जर बोलले ना की भावा तू माझ्यासाठी काय करू शकतो, मी महाराजांना बोलेन तुम्ही जे बोलाल ते मी करू शकतो, मी महाराजांसाठी काही करू शकतो. म्हणजे त्या टायमाचे मावळे कसे असतील विचार करा ना भावांनो, की आपण बोलतो ना की महाराजांसाठी एका शब्दावरती, आता हे बोलतात ना वेडात मराठी वीर दौडले सात, महाराज जेव्हा रागवले होते त्यांच्यावरती तेव्हा त्यांना माहिती आहे की त्या ज्या लढाईत ते चाललेत आता तिकडे ते जगणार नाहीत, पण तरी पण ते सगळे गेले आणि लढले आणि महाराजांच्या एका शब्दासाठी, शब्द राखण्यासाठी ते लढले आणि त्यांनी जीवाचा त्याग केला. म्हणजे कसे लोक होते तेव्हा, आज असे लोक कुठे आहेत? आपण बोलतो या गोष्टी की मी आहे, मी असं आहे, मी तसं आहे, पण सगळे कुठे ना कुठे घाबरतात. आपली फॅमिली आहे, आपली लाईफ आहे, आपलं करिअर आहे, आपल्याला पैसे पण कमवायचे आहेत, सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. तेव्हा मावळे वेगळेच होते रे. माझ्या लहानपणी मला काय काय सांगितलं गेलं होतं संभाजी महाराजांबाबतीत.
म्हणून मी कधी तुम्ही ऑब्झर्व केलं असेल जुन्या टायमाला मी फक्त शिवाजी महाराजांचंच नाव घेत आलोय. तुम्ही ऑब्झर्व करा. का तर मला वेगळं काहीतरी सांगितलं जायचं. आणि जेव्हा मला खऱ्या गोष्टी कळायला लागल्या तेव्हा मला कळलं की बाप रे, संभाजी महाराज काय होते हे मला कसं सांगितलं नाही लोकांनी, बाकीच्या गोष्टी का सांगितल्या. आज तो इतिहास इथपर्यंत आला आहे की आपल्याला संभाजी महाराज माहीत आहे, त्यांच्यावर झालेले हाल माहिती आहेत, त्यांनी केलेल्या गोष्टी माहिती आहेत. आणि हा इतिहास 400 वर्षापूर्वीचा आहे आणि तरी तो माणूस जर प्रत्येकाच्या स्मरणामध्ये आहे, त्या माणसाचं नाव घेतल्यावरती तुम्ही थरथरता, तुम्ही अंगात काटा येतो, तुम्ही लढायची जिद्द तुमच्यात 100 पटीने वाढते. म्हणजे ती व्यक्ती त्या टायमाला काय असू शकते, ज्या व्यक्ती, अरे 400 वर्ष सोडा भावांनो, आपण आत्ता मेलो का 2 वर्षात आपल्याला लोक विसरतील, नातेवाईक विसरायला फार तर फार 15 वर्ष, 10 वर्ष, 8 वर्ष लागतील. आज महाराजांबद्दल त्यांचे परिवारच नाही तर आपण अख्खा महाराष्ट्र सगळ्या गोष्टी जाणतो. महाराजांचं नाव फक्त रडवतं रे. मी एवढंच बोलेन की महाराजांच्या नावाने नका पॉलिटिक्स करू लोकांनो. आपले महाराज खूप चांगले आहेत आणि प्लीज गड संवर्धनासाठी काय होत असेल तर ते करा. म्हणजे माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही मनावर घेतलं तर तुम्ही लगेच निधी एकत्र करू शकतात आणि तुमच्यामध्ये ती ताकद आहे. प्लीज करा काहीतरी यार. माझ्याही मनात काहीतरी गोष्टी आहेत, पण कसं आपले पण ना एक लिमिटेशन्स आहेत. आपण कोण आहोत? आपण स्ट्रीमर आहोत, नॉर्मल. किती करू शकतो आपण करून करून. चल तुम्ही मला मदत करणार, तुम्ही माझ्यासोबत आहेत, माणूसबळ माझ्याकडे रेडी आहे, सगळं आहे. पण आपले लिमिटेशन्स खूप आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी परवानगी घेणं, बरंच काय काय असतं. म्हणजे तुम्हाला इतकं सोपं वाटत असेल ना की चला आपण गड संवर्धन करायचं चाललंय तर परत जाऊ आपण, एवढं सगळं सोपं नसतं. चल परमिशन पण येतील, पण त्या लेवलचं ते कामाची ती आपल्यामध्ये ती ही पण पाहिजे ना तेवढी ताकद. मुद्दा एवढाच आहे की आज जर आपण त्या गडांची रक्षण केलं तर त्याच्यावरती येणारं अनेक अनधिकृत बांधकाम थांबेल. आणि महत्त्वाचं म्हणजे पुढे ज्या पिढ्या जन्माला येतील ना, ज्या 100-200 वर्षानंतरच्या गोष्टी मी करतो, त्यांनासुद्धा महाराज कळतील.